अंधाऱ्या इतिहासातील पानातून झळाळून टाकणारी व्यक्तित्व आपल्यासमोर आणणाऱ्या अनटोल्ड या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत मध्ययुगीन काळात दिल्लीच्या सिंहासनावर बसलेली एकमेव मुस्लिम स्त्री राज्यकर्ती म्हणजे रझिया सुलताना हिच्याबद्दल. रझिया सुलताना हे अद्भुत व्यक्तित्व होऊन गेलं 13व्या शतकाच्या पूर्वार्धात म्हणजेच इसवी सन 1240 मध्ये. पहिली मुस्लिम राज्यकर्ती म्हणून जेव्हा ती गादीवर आली तेव्हा काय तिला फुलांच्या पायघड्या टाकल्या गेल्या नाहीत. गादीवर येताच तिला अनेक सरदारांच्या बंडांना तोंड द्यावं लागलं. पण जराही न डगमगता रझियानं आपल्या पराक्रम आणि बुद्धिमत्तेच्या जोरावर बंडखोरांचा कणा मोडला. आपल्या प्रशासकीय कौशल्यानं तिने दिल्लीच्या गादीवर स्वतःला प्रस्थापित तर केलंच. एक स्त्री दिल्लीच्या सुलतान पदावर आरूढ होते म्हणजे किती मोठं पाप होतं. अर्थात हे मध्ययुगातील धर्मनिष्ठ आणि कर्मठ मुसलमानांना कदापिही मान्य होणारं नव्हतं. दिल्लीच्या राजकारणात रजियाचा प्रभाव वाढत होता. एक स्त्री शक्तिशाली होत होती. ती कट्टर मौलवींनी घातलेल्या गुलामगिरीच्या प्रथा धुडकावून लावत होती. ती पडदा पद्धत न पाळता दरबारात वावरत असे. इतकंच काय, घोड्याला टाच मारून स्वारीवर जात असे. जमालुद्दीन याकूब नावाच्या एका अबसेनियन तरुणावर तिची विशेष मर्जी होती. या गोष्टी कर्मठ धर्मनिष्ठ सरदारांना खटकत होत्या. मात्र या सर्वांची पर्वा करती तर ती रझिया कसली? अखेर तिचं वाढतं सामर्थ्य आपल्या हितसंबंधांच्या आड येत आहे हे जाणवताच कर्मठ प्रवृत्तीच्या तुर्कांनी तिचा शेवट केला. कारण तिचं सामर्थ्य हेच तिच्या अकाली अंताचं कारण ठरलं. अवघं 3.5 वर्ष राज्यकारभार सांभाळणाऱ्या या महत्त्वाकांक्षी राणीनं मध्ययुगाचा इतिहास भारून टाकला आहे. पण तिची अल्प कारकीर्दही एका झंझावातापेक्षा कमी नव्हती. Iltutmish या तुर्की सम्राटानं आपल्या इतर मुलांना बाजूला सारून वारसदार म्हणून रझियाची केलेली निवड तिनं सार्थ तर ठरवलीच, त्याबरोबर इतिहासावर कधीही न पुसली जाणारी आपली नाममुद्रा देखील ठसठशीतपणे उमटवली.